नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. चला तर मी आज बनवणार आहे बटाट्याची काळ्या रश्श्याची भाजी गावरान पद्धतीने एकदम. तर मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत. हे सोलून आपल्याला पाहिजे तसे याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी बटाटे सोलून थोडे थोडे साल काढून घेतलेले आहेत. असेच ठेवले तरी चालतील, सालासकट खाल्लं तर चांगलेच आहे. थोडे थोडे साल काढून घेतलेत आणि असे उभे काप करून घेतले. तुम्हाला हवे तसे काप करू शकता. चला तर आपण हे साईडला ठेवून देते आणि तुम्हाला मसाला काय घेतलाय तो मी दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी, 2-4 हिरव्या मिरच्या 4-5 घेतल्यात, लसूण 1 इंच आलं आणि एक मोठा कांदा घेतलाय. आणि इथे आपले भाजलेले फुटाणे, चणे बोलतात, हरभरे, तर हे भाजलेले घेतलेत. तर तुम्ही इथे डाळ्या घेऊ शकता किंवा तुम्ही कच्ची चण्याची डाळही घेऊ शकता. चला तर मी हे पहिलं भाजून घेते. तर इथे तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे तव्यावरती. हे आणि लसूण आलं भाजून घ्यायचं. हे पहिलं सेपरेट भाजून घ्यायचं, कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि खोबरं आणि चणे वेगळे भाजायचे. तर हे चांगले मी काळं म्हणजे चांगलं भाजून घेणार आहे, एकदम करपवायचं नाही आहे. गावी जसं चुलीमध्ये भाजला जातो कांदा, तुम्ही गॅसवरही भाजू शकता, पण मी असं गोल्डन एकदम ब्राऊन भाजून घेणार आहे कांदा. तर पाहू शकता इथे आपला कांदा, आलं, लसूण, मिरची हिरवी भाजून झालेली आहे. पाहू शकता किती मस्त भाजलाय, जास्त करपवला नाहीये. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि खोबरं आणि हे हरभरे भाजलेले फुटाणे हे भाजून घ्यायचे. वेगळं वेगळं भाजते याच्यासाठी की खोबरं पटकन भाजलं जातं, कांद्याला वेळ लागतो, म्हणून मी वेगळं वेगळं भाजून घेतलेलं आहे. भाजून झालेलं आहे आपलं, हे मी काढून घेते. आता गॅस बंद केला आणि खोबरं आणि फुटाणे काढून घेऊया. खूप छान लागते ही काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी, अगदी चिकन मटन सारखी आणि सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. आता हे थंड व्हायला ठेवून देते आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला वाटून घेते. तर इथे मसाला आपला थंड झालेला आहे, मिक्सरला वाटून घेते. तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावरही वाटू शकता, अजून छान टेस्ट लागेल.
पहिलं असंच फिरून घ्यायचंय आणि नंतर थोडंसं पाणी घालून वाटून. मिक्सरला एकदा फिरून घेतलंय तर थोडी पाण्याची गरज आहे त्याला, असंच वाटलं नाही जात, तर मी थोडंसं पाणी टाकते याच्यात. इथे मसाला वाटून झालेला आहे, बघा किती मऊ आणि एकदम मस्त मसाला आपला वाटलेला आहे. चला तर मग भाजी बनवायला घेऊया. चला तर इथे ते कढई गरम झालेली आहे आपली. तेल टाकते मी 2 चमच तेल, जिरे टाकते अर्धा चमच, कढीपत्ता. इथे मसाले टाकते मी, घरगुती घाटी मसाला 2 चमच, पाव चमच हळद, 1 चमच धना पावडर. मिक्स करून घ्यायचं आहे आणि पटकन थोडंसं पाणी टाकते, मसाले जळायला नको. चवीनुसार मीठ. असा मसाला तेलात भाजून घेते पहिलं, कारण आपण वाटप सगळं भाजून घेतलेलं आहे तर त्याला भाजायची गरज नाही आहे. चला तर मसाले मस्त भाजून झालेले आहेत, त्याच्यात मी वाटप टाकते, मिक्स घ्यायचं आहे. तर हे मसाल्याच्या भांड्यामध्येच पाणी घालून थोडं इसळून घेते, कारण याला खूप मसाला चिटकलेला आहे वाटप. हेच पाणी टाकते. रस्सा तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा करू शकता, घट्ट पातळ. तर मी अजून पाणी घालणार आहे याच्यात. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये बटाटे घालायचे. बटाटे मसाल्यामध्ये भाजून घेतले तरी चालतात, असे टाकले तरी चालतात. याच्यामध्ये तुम्ही वांग टाकू शकता, खूप छान लागेल. मीठ टाकलेलं आहे आपण. तर आता याच्यावरती झाकण ठेवून 8-9 मिनटं 10 मिनटं भाजी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची. स्लो गॅस करायचा आहे. चला तर 10 मिनटं झालेले आहेत आपल्या भाजीला. पाहू शकता किती मस्त तरी सुटलेली आहे आणि भाजी बटाट्याची कालवण शिजलेलं आहे, बटाटा पण शिजलेला आहे छान. तर मस्त असा रस्सा तयार आहे, काळा मसाल्याचं बटाटा. गॅस बंद करते, कोथिंबीर घालते.
किती सुंदर कलर आलेला आहे बटाट्याचं कालवण. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट देत राहा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. So thanks for watching. Bye bye.